शिवसेना नेते मोहन वनखंडे सर यांनी मिरज कृष्णाघाट परिसर येथे भेट देऊन संपूर्ण परिस्थितीची केली पाहणी. धरण क्षेत्रात आणि सांगली, सातारा जिल्ह्यात होत असणाऱ्या मुसळधार पावसामुळे कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग होत आहे. त्या अनुषंगाने कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असून प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि वेळ पडल्यास स्थलांतर करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. यावेळी तत्परता दाखवून मिरज येथील शिवसेना नेते मोहन वनखंडे सर यांनी मिरज कृष्णा घाट परिसर येथे भेट देऊन संपूर्ण परिस्थितीची पाहणी केली. तसेच कृष्णा नदी पातळीत होत असलेली वाढ आणि प्रशासनाची असलेली तयारी याबाबत उपस्थित अधिकाऱ्यांकडून माहिती घेऊन स्थानिक नागरिकांशी संवाद साधला. तसेच प्रशासनास सहकार्य करण्याबाबत आवाहनही केले आणि पूरपरिस्थिती उद्भवल्यास सोबत खंबीर उभे असल्याबाबत आश्वासनही दिले. यावेळी मोहन वनखंडे सरासमवेत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे उपायुक्त अनिस मुल्ला, अग्निशमन दलाचे विजय पवार, अग्निशामक आणीबाणी व्यवस्था व पूर नियंत्रण कक्ष विभागाचे अधिकारी महादेव अण्णा कुरणे, अनिकेत जाधव व इतर स्थानिक नागरिक उपस्थित होते.